Adish traders, Vikram T M टीचे अधिकृत वितरक. प्रथमच आम्ही घेऊन आलोय Vikram T M T F E five fifty plus आता संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये. गुणवत्तेमध्ये कोणतीही तडजोड नाही. आमचे इथं T M T F E five fifty plus, square, round, bright bars, flats, Torkari T M T, six M M T M T आणि माइल्ड स्टील फ्लॅट्स सर्व साईजमध्ये उपलब्ध. विक्रम टी एम टीच्या डीलरशिपसाठी आणि घाऊक माल खरेदीसाठी आजच अदिश ट्रेडर्सला भेट द्या. आमचा पत्ता अदिश ट्रेडर्स, मालवण कसाल रोड, रानबांबोळी. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी शून्य एक पंचेचाळीस पंचेचाळीस आणि चौऱ्याण्णव शून्य चार पंच्याहत्तर पंचेचाळीस पंचेचाळीस. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभेसाठी आज मतदान असून महायुतीचे उमेदवार केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी आज त्यांच्या वरवडे या गावी मतदानाचा हक्क बजावलाय. मी देवाला नमस्कार करूनच मतदानासाठी आलोय, मला यश प्राप्त करून द्यावं अशी देवाजवळ प्रार्थना. रत्नागिरी सिंधुदुर्गातील मतदार बंधू भगिनींना आणि वडीलधारी मंडळींना विनंती आहे की सर्वांनी मतदानाचा हक्क बजावावा. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी यापूर्वी घोषणा केली आहे की अबकी बार चारसो पार, चारशे खासदार देशातून निवडून येणार. कोकणवासियांच्या हक्काचा आणि कोकणवासियांनी अनेक वर्ष ज्याला प्रेम प्रोत्साहन दिलं, त्याचप्रमाणे यावर्षीही दोन्ही जिल्ह्यांच्या सर्वांगीण विकासासाठी मतदान करावं असं नारायण राणे पत्रकारांशी बोलताना म्हणालेत.
काय मागणं देवाजवळ आता <clears throat> मी देवाला नमस्कार करून मतदान करायला आलोय. हे मतदान करणार, त्यांनी मला यश प्राप्त करून द्यावं या निवडणुकीत, अशी देवाजवळ प्रार्थना आहे.
हां. अ, दादा, आपण जर बघितलं असाल तर विरोधकांनी एक आरोप केले, मात्र तुम्ही विकासावर बोलत होतात. नेमका आताचा पेपर कसा वाटतोय? प्रचार झालाय, पेपर नेमका सोपा वाटतोय का आजचा?
मी नेहमीच परीक्षेला बसतो तर मला पेपर सोपाच वाटतो. मी अभ्यास करून बसतो. जे अभ्यास करत नसतात ना त्यांना कठीण जाणार, त्यामुळे मला काय पेपर कठीण जात नाही.
दादा, उष्णता वाढत चाललेली आहे, लोक घराबाहेर पडावी यासाठी आपण काय आवाहन करणार आहात? आणि ज्या पद्धतीने उष्णतेचा पारा अधिक वाढतो आहे, तर काय सोयी सुविधा मतदान केंद्रावर आपल्याला दिसते?
मी माझ्या रत्नागिरी सिंधुदुर्गातील मतदार बंधू भगिनी आणि सर्व वडीलधारी मंडळींना विनंती करेन, प्रार्थना करेन, या निवडणुकीत मी लोकसभेच्या निवडणुकीसाठी उभा आहे. आज मतदान आहे. मोदींनी यापूर्वी घोषणा केली आहे की अबकी बार चारसो पार, चारशे खासदार देशातून निवडून येणार. त्यामध्ये आपल्या कोकणाचा, तुमच्या हक्काचा आणि तुम्ही आत्तापर्यंत ज्याला अनेक वर्ष प्रेम दिलं, प्रोत्साहन दिलं, एवढी पदं मिळवून दिली, त्याप्रमाणे याही वेळेला लोकसभेची निवडणुकीसाठी या दोन्ही जिल्ह्यांचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी आपण सर्वांनी मतदान करावं ही तुम्हाला मी विनंती करतोय. उष्णता वाढत चाललेली आहे, तरी लवकरात लवकर अकराच्या आत शक्य असेल तर मतदान करून घ्यावं ही विनंती करतो.
ओके.